कधी रात्री नदीकाठी गेलात का? कधी पाण्यातून हसण्याचा आवाज ऐकू आला आहे का? लोक म्हणतात तिथं साती आसरा असतात. साती आसरा या सात देवींचा किंवा सात अप्सरांचा एक समूह आहे. साती आसरा सात बाया, मोठ्या बाया, मावलया किंवा सात अप्सरा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवता महाराष्ट्रासह भारतातील विविध प्रदेशात लोकविश्वासात आणि धार्मिक परंपरात आढळतात. ग्रामीण भाषेत अप्सरा या शब्दाचा अपभ्रंश होऊन आसरा हा शब्द रूढ झाल्याचे मानले जाते. पाणी म्हणजे जलतत्व याच्याशी निगडित असलेल्या या देवता नदी, विहीर, तलाव, डोह, पाणवठा तसेच तीन रस्त्याचा संगम अशा ठिकाणी वास करतात अशी श्रद्धा आहे. सात आसरा किंवा अप्सरा आणि त्यांच्यासोबत असलेला आळशी अवधूत, झोटिंग म्हणजेच म्हसोबा यांच्याशी संबंधित कथा पहिल्यांदा पाहूया. ही कथा इंद्रपुरीपासून सुरू होऊन पृथ्वीवर एका भक्ताच्या घरात कशी संपते याचा हा प्रवास आहे. चला तर कथा सुरू करूया. इंद्रपुरीचा राजा इंद्र याने 33 कोटी देवांना मोहित करून स्वतःचे वर्चस्व सिद्ध करण्यासाठी त्याच्या दरबारात असलेल्या सौंदर्याने आणि कलेने नटलेल्या सात अप्सरा कमळावती आणि तिच्या 6 बहिणींना एक विशेष खेळ सादर करण्याची आज्ञा दिली. त्यांच्या साथीला इंद्राने आपला आवडता तबलजी दिला, ज्याच्या बोटात जादू होती. हा खेळ किंवा उत्सव 5 दिवसाचा ठरला. 4 दिवस झालेत जेव्हा सर्व देव अप्सरांच्या नृत्यात गुंग झालेले होते, आपल्या घरी जायचे पण सुचत नव्हते आणि आपल्या कर्तव्याचा विसर पडला होता. तेव्हा नारद मुनींनीच देवांच्या पत्नींना, देवींना ही बातमी दिली आणि अप्सरांच्या मोहिनीतून देवांना बाहेर काढण्यासाठी नारदांनीच एक युक्ती सुचवली. त्यांनी सर्व देवींना सांगितले की त्यांची शक्ती एकत्र करून ती तबलजीवर सोडावी, जेणेकरून त्याच्या मनात कली म्हणजेच मोह आणि स्वार्थ निर्माण होईल आणि तो चुका करेल. झालं. देवांच्या पत्नींनी म्हणजेच देवींनी नारद मुनीच्या सल्ल्यानुसार तबलजीच्या मनात मोह आणि अहंकार निर्माण केला.
तबलजीने जलक्रीडा करणाऱ्या अप्सरांचे वस्त्र चोरले आणि कमळावतीकडून स्वतःशी लग्न करण्याचे वचन घेतले. कार्यक्रमाच्या पाचव्या दिवशी या मोहामुळे कमळावती आणि तबलजी यांची नजरानजर झाली आणि घात झाला. कार्यक्रमाचा तालच चुकला. जेव्हा तबलजी आणि कमळावती यांच्यातील प्रेम प्रकरणामुळे नृत्याचा ठेका चुकला, पायातले चाळ तुटून घुंगरू चौफेर झाले आणि तबला फुटला, तेव्हा देवांची धुंदी उतरली. सर्व देव आपापल्या घरी गेले आणि इंद्राचे राजकारणच फसले. यामुळे संतापलेल्या इंद्राने सातही अप्सरांना सौंदर्य नष्ट होऊन 12 वर्षे रौरव नरकात पडण्याचा शाप दिला. तबलजीला त्याने शेणातील किडा होण्याचा शाप दिला. इथे नारद मुनींनी मध्यस्थी केल्यानंतर इंद्राने उशाप दिला होता. त्यानुसार बघता बघता 12 वर्ष उलटून गेली. एका गावात महादेवाचा भक्त राहत होता. रोज महादेवाच्या पिंडीची पूजा करायचा, बेलाची पाने वाहायचा. वय उलटून चाललं होतं, पण पोटी मुलबाळ काही नव्हतं. या वांझोट्या शिवभक्त दाम्पत्याच्या पोटी 7 मुली म्हणून या साती अप्सरा जन्माला आल्या. तबलजी पाटलाच्या वाड्यात काम करणाऱ्या एका रांडमून धनगरीन बाईच्या पोटी जन्मला. त्याला आळशी अवधूत म्हणू लागले. कालांतराने या 7 बहिणींचे लग्न रत्नागिरीच्या पाटलाच्या 7 मुलांशी झाले. नारद मुनींनी पाटलांना सांगितले की या तुझ्या सुना नसून साक्षात देवाच्या लेकी आहेत. हे इंद्राला पाहवत नव्हतं. इंद्राच्या सांगण्यावरून गंगा नदीने पृथ्वीवर दुष्काळ पाडला. पाणी हवे असेल तर 7 सुवासिनींचा बळी द्यावा लागेल अशी अट घातली. गावाच्या कल्याणासाठी 7 बहिणींनी स्वतःचे बलिदान देण्याचे ठरवले. त्यांचा भाऊ आळशी अवधूत, जो तबलजींचा अवतार होता, म्हसोबा, त्यांना गाडीत बसून नदीच्या डोहावर घेऊन गेला. बहिणींनी पाण्यात उडी घेतली, पण अवधूतने आपल्या दैवी शक्तीने त्यांना वाचवले आणि पातळातील गंगेच्या कैदेतून मुक्त केले. शेवटी महादेव आणि इंद्राने मध्यस्थी केली. गंगेला तिची चूक उमजली. तिने 7 बहिणींना आणि अवधूताला आशीर्वाद दिला. साती अप्सरा या जिथे पाणी म्हणजे डोह, विहीर, नदी, तलाव असेल तिथे या 7 बहिणींचा वास राहील. त्यांना साती आसरा किंवा सती आसरा म्हणून पूजले जाईल. आणि आळशी अवधूत झोटिंग म्हणजेच म्हसोबा हा या साती बहिणींचा रक्षक म्हणून डोहाच्या काठावर राहील. त्याला बोकड किंवा कोंबड्याचा मान दिला जाईल, तर साती आसरांना पुरणपोळी आणि खण नारळाचा मान मिळेल. हा झाला आशीर्वाद. साती आसरा ही कथा पिढ्यानपिढ्या बोलीभाषेत सांगितली जाते. साती आसरा या कोणाचा बळी घेत नाहीत, उलट त्यांनी समाजासाठी स्वतःचे सुख त्यागले आहे, म्हणूनच त्या Jal Devta म्हणून पूजल्या जातात. साती आसरा या नेहमी 7 जणींच्या समूहात वावरतात, म्हणून साती.
पण मग अप्सरा संबंध कसा काय? तर पुराणातील अप्सरा दोन प्रकारच्या, दैविका व लौकिका असे असल्याचे वर्णन येते. जनमानसात साती अप्सरा या दैविका अप्सरांचे ग्राम्य रूप मानले जाते. तसेच त्यांचा सप्तमातृकाशी संबंध जोडला जातो. या सप्तमातृका कोण आहेत? त्या आहेत ब्राह्मी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही व चामुंडा. या सप्तमातृकांचे ग्राम्य रूप म्हणूनही साती आसरा पाहिल्या जातात. पंचतत्वापैकी जलतत्वाचे प्रतीक म्हणूनही त्यांची पूजा केली जाते. या साती आसरांचे विविध प्रकार आहेत. गोड्या आसरा, या आसरा स्वभावाने शांत असतात. खाऱ्या आसरा, या आसरा स्वभावाने उग्र असतात आणि त्या माणसांना त्रास देऊ शकतात असे मानले जाते. साती आसरा या अत्यंत कडक स्वभावाच्या मानल्या जातात. भारतातील प्राचीन मंदिरांमध्ये साती आसरा किंवा सप्तमातृका यांची मंदिरं दिसतात. त्यांच्यात नरसिंह रूप कोरलेलं असेल तेव्हा त्यांना अष्टमातृका म्हटलं जातं. कोल्हापूरजवळील खिद्रापूर तसेच प्रसिद्ध वेरूळ लेणी येथे त्यांची शिल्प दगडांमध्ये अंकित केलेली दिसतात. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील नेरखेड जवळच्या जीवरेखा नदीच्या तसेच औरंगाबाद जवळील कचनेर विहिरीत आसरांची यात्रा भरते अशी माहिती आहे. भारताच्या विविध भागात प्रांतानुसार या आसरांची मंदिरं आहेत. जसं गुजरातमध्ये शंकिनी, म्हैसूरमध्ये अख्ख्यागारू, पंजाबमध्ये जलपरी, जोगिनी अशी त्यांची नावं प्रचलित आहेत. थोडक्यात काय तर या साती आसरांचा उल्लेख पुराणात आणि कथांमध्ये आहे. साती आसरा या अशा शक्ती आहेत की त्यांना एखादी व्यक्ती आवडली किंवा त्या व्यक्तीला लागल्या तर त्या व्यक्तीला स्वतःच्या मेळ्यात सामील करण्याचा प्रयत्न करतात. बालरूपातील आसरा या सात लहान मुलींच्या रूपात असतात. जर त्यांचा कोणाला त्रास झाला तर त्या व्यक्तीच्या स्वप्नात सतत लहान मुले खेळताना दिसतात आणि त्या व्यक्तीचा स्वभावही लहान मुलासारखा चंचल आणि खेळकर होतो. कुमारिका स्वरूपातील आसरा या शक्ती सात तरुण मुलीच्या रूपात असतात. यांचा त्रास झाल्यास मुलीच्या लग्नात अनेक बाधा येतात. संबंधित महिलेला पुरुषांप्रती किंवा स्वतःच्या पतीबद्दल राग निर्माण होतो आणि संसार करण्याची ओढ राहत नाही. सुवासनी स्वरूपातील आसरा या सात सुवासनीच्या रूपात असतात. या सहसा त्रास देत नाहीत. उलट त्या महिलेचं संसारात मन रमतं आणि तिला सात जणींचे बळ प्राप्त होतं. विधवा स्वरूपातील आसरा हा प्रकार सर्वात त्रासदायक मानला जातो. यामुळे लग्नांचे संबंध जुळत नाहीत.
आणि स्वप्नात सतत पाणी किंवा साप मागे लागल्याचे दिसते. त्या गावाचे वाईट शक्तींपासून रक्षण करणाऱ्या क्षेत्रपाल किंवा स्थानिक देवता आहेत. त्या स्वतःला कधीच प्रकट करत नाहीत, परंतु हसण्याचे, चालण्याचे किंवा पैंजणांचे आवाज काढून आपल्या अस्तित्वाच्या खुणा देतात. त्या कधी कुत्रा किंवा मांजरीच्या रूपातही दिसू शकतात. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या वेळी त्या अधिक सक्रिय असतात आणि कमकुवत मनाच्या व्यक्तीवर किंवा लहान मुलांवर झडप घालून त्यांना पाण्यात खेचतात. यांची उपासना केल्यास ती त्वरित फलदायी ठरते. गंगेने दिलेल्या वरामुळे साती आसरांचे पूजन केल्यास त्यांचा आशीर्वाद पूर्ण होतो आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. काही वेळा साती आसरा भक्तीने प्रसन्न होऊन एखाद्या व्यक्तीच्या अंगात वारं किंवा संचार स्वरूपात येतात. अशा वेळी जर त्यांना योग्य मान दिला तर ते कुटुंबासाठी अत्यंत शुभ मानले जाते. साती आसरांचे स्थान किंवा निवास नदी, नाले, विहीर, तलाव, जलाशय, डोह असल्याने जलचरांच्या रूपाशी संबंधित त्यांना नावे आहेत. मस्ती, मासा, करणी, कासव, करकटी, खेकडा, दुर्दरी, बेडूक, मकरी, मगर तसेच जतुपी, सोमवा स्थानिक व प्रश्नांकित नावे आहेत. आता पाहूया या साती आसरांचा पूजनविधी. साती आसरांना Jal Devta मानले जाते. पीक भरघोस यावे, विहिरीचे पाणी आटू नये, रोगराई टाळावी यासाठी त्यांची पूजा सहसा मंगळवारी किंवा शुक्रवारी केली जाते. अमावस्येला नारळ, दूध, गाई म्हैस व्याली असेल तेव्हा पहिले दूध नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. आषाढात नदीची ओटी भरणे, पाणवठ्यात परडी सोडणे, लग्नानंतर माहेरी आलेल्या मुलीकडून हळदी कुंकू लावणे, नारळ वाढवणे, वर्षातून किमान एकदा तरी निवद म्हणजेच मान दाखवणे केले जाते. या पूजेसाठी वापरले जाणारे साहित्य अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाते. साती आसरांना प्रसन्न करण्यासाठी किंवा त्यांचा दोष निवारण्यासाठी सर्व सौभाग्य वस्तू सातच्या संख्येत घेतल्या जातात. काही ठिकाणी विशिष्ट पद्धतीने परडी म्हणजे बांबूची टोपली पाण्यात सोडून कुलाचार केला जातो. आणि हे पूजन करण्यासाठी जर मूर्ती नसेल तर नदीकाठी 7 सुपाऱ्या किंवा 7 खडे मांडून त्यांना शेंदूर लावला जातो. साती आसरांना 7 स्वतंत्र खण किंवा एक मोठी नऊवारी साडी अर्पण केली जाते. त्यांना 7 वेण्या, बांगड्या, काजळ, गंध, ओटी, त्या ओटीत तांदूळ, नारळ अर्पण केले जातात. साती आसरांना गोडाचा निवद प्रिय असतो. प्रामुख्याने पुरणपोळी, तांदळाची खीर किंवा लापशीचा नैवेद्य दाखवला जातो. आळशी अवधूत म्हसोबा हा साती आसरांचा भाऊ आणि रक्षक आहे. त्याची पूजा सात आसरांच्या पूजेच्या थोड्या अंतरावर पण त्याच परिसरात डोहाच्या बाहेर किंवा काठावर केली जाते. साती आसरांना शाकाहारी गोडाचा नैवेद्य असतो, परंतु झोटिंगला म्हणजेच म्हसोबाला अनेक ठिकाणी बळीचा मान म्हणजेच कोंबडा किंवा बोकड दिला जातो. याला कडक देव मानले जाते. त्यामुळे याच्या नावाने नारळ वाढवून गावाची किंवा कुटुंबाची राखण करण्याची प्रार्थना केली जाते. साती आसरांबद्दल अनेक समज, गैरसमज किंवा भीती समाजात पसरलेली असते, परंतु या केवळ भयकथा नसून जलतत्व, ग्रामदेवता, सप्तमातृका व लोकसंस्कृती यांची ही कथा सांगते की त्या रक्षक आणि त्यागी देवता आहेत. त्यामुळे त्यांची पूजा भीतीपोटी न करता आदर आणि भक्तीने केली जाते. थोडक्यात सांगायचे तर साती आसरा प्रसन्न असल्यास घराण्यात शांतता राहते, आरोग्याचे रक्षण होते आणि निसर्गाची म्हणजेच पाणी व पिके यांची साथ मिळते. अनेक आख्यायिकांसोबतच गुरुपरंपरेने, लोकपरंपरेने तसेच नाथ संप्रदायातील मार्गदर्शक माहिती संकलित करून तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. याचा सामाजिक अर्थ पाण्याच्या ठिकाणी सावधगिरी, समुदायाचे रक्षण, स्त्री मातृदेवतांचा सन्मान हे या श्रद्धेचे सामाजिक पैलू आहेत. दोषापेक्षा कृपाशा असा दृष्टिकोन अनेक ठिकाणी आढळतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.